मध्ये सकल हिंदू समाजानं मोर्चा काढला. छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेची विटंबना केल्याच्या निषेधार्थ हा मोर्चा काढला गेलाय. आरोपीला शिक्षा करण्याची मागणी केली गेली आहे. Hadapsarमध्ये हा सकल हिंदू समाजानं मोर्चा काढलाय. छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेची विटंबना केल्याप्रकरणी मोर्चा काढला गेला. ही दृश्य आपण पाहतोय. मोठ्या संख्येनं तरुण या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. Hadapsarमधील सकल हिंदू समाजानं हा मोर्चा काढलाय. यावेळेस मोठ्या संख्येने हे तरुण या मोर्चात सहभागी झाले होते. छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेची विटंबना केल्याच्या निषेधार्थ हा मोर्चा काढला गेला आणि यावेळेस आरोपीला शिक्षा करण्याची मागणी करण्यात आली आहे. तर ही दृश्य आहेत Hadapsarमधील. Hadapsarमध्ये सकल हिंदू समाजानं मोर्चा काढला होता. या मोर्चामध्ये मोठ्या संख्येनं तरुण हे सहभागी झाले होते. छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेची विटंबना केल्याप्रकरणी त्याचा निषेध म्हणून हा मोर्चा काढण्यात आला. यावेळेस ज्यांनी ही विटंबना केलेली आहे त्या आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी करण्यात आली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेत. रोहन
जगदीश, अगदी बरोबर आहे. खरं तर तीन दिवसापूर्वी जे ते पुण्यातील Hadapsar भागामध्ये असणाऱ्या ससाणे नगर या परिसरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना एका माथेफिरू व्यक्तीने केली आणि त्यानंतर जे ते मोठ्या प्रमाणामध्ये रोष नागरिकांमध्ये व्यक्त झालेला पाहायला मिळाला. अगदी ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशी देखील अशाच प्रकारची गर्दी जी आहे ती संपूर्ण Hadapsar भागामध्ये, ससाणे नगर भागामध्ये सर्वच राजकीय पक्षाच्या लोकांनी केलेली पाहायला मिळाली.
जी
पोलिसांनी जो आहे तो याच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे, परंतु आता जो आहे तो सकल मराठा समाज एकत्र येत, Sakal Hindu समाज जो आहे तो एकत्रित येत, मोठ्या प्रमाणामध्ये शिवप्रेमी एकत्रित येत अशा प्रकारचा मोर्चा जो आहे तो ससाणे नगरच्या भागामध्ये काढलेला पाहायला मिळाला. अगदी सायंकाळी साडेपाच वाजल्यापासून आठ ते दहा हजार शिवप्रेमी सकल हिंदू समाजाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने जे आहेत त्या सगळ्या ठिकाणी जमलेले पाहायला मिळाले आणि त्यांनी याबाबत जो दोषी आहे युवक त्याच्यावरती कठोरात कठोर कारवाई जी आहे ती Pune पोलिसांनी करावी अशा प्रकारची मागणी त्यांच्या माध्यमातून केली गेली आहे. नाहीतर अन्यथा राज्यभरामध्ये अशाच प्रकारचे जे मोर्चे आहेत ते निघतील अशा प्रकारचा इशारा देखील यावेळी समाजाने दिलेला पाहायला मिळाला. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये असंतोष जो आहे तो सध्या शिवप्रेमीमुळे शिवप्रेमींमध्ये जो आहे तो या विरोधामध्ये सुरू असलेला आपल्याला पाहायला मिळतोय.
जी जी धन्यवाद रोहन दिलेल्या माहितीबद्दल.